विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन आम्ही करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या वाचन आणि लेखन या घटकावरील ही शेवटची तासिका अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे? 25500 ही संख्या चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? हे 25500 ही संख्या कोणत्या पर्यायात चुकीच्या पद्धतीने लिहिलेली आहे? पहिला पर्याय काय? 25,500. मग हे 25,500 होते का? होते. 25,500 म्हणजे 25,500. हे चुकीचं आहे का? नाही. दुसरा पर्याय आहे 25,500, बरोबर आहे. हे 25,500 आहे, ही बरोबरच आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये 255 शतक, हे 255 शतक म्हणजे 100 न जर गुणलं तर हे 255, त्याच्या पुढं 2 0, म्हणजे हेही 25,500 होते, हेही बरोबरच लिहिलेलं आहे. चौथा पर्याय 25,00,500, 25 लक्ष आहे का हो? एकक दशक शतक हजार 10,000, मग नाही. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी 25,00,500 हे चुकीचा पर्याय आहे. स्वरांजली राहुल तोंडले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते. संघर्ष ऋषिता कुलकर्णी. त्यानंतर नाव टाकत चला पुढं, म्हणजे मला वाचायला थोडं सोपं जातं. नाव तुमचं असं वाचता येत नाही. श्रेया ठोके, स्वराली पिंगळे, संस्कृती शिंदे, अर्णव माळी, स्वराज माने. छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. स्वरा भायगुडे. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी पहा, इथे एक संख्या दिली आहे 42 आणि त्याच्या पुढे 1 2 3 0 येतं. 42च्या पुढे 3 0 आहेत. ही संख्या चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? आता हे 42 त्याच्या पुढे 3 0 ही संख्या कोणती आहे हो? ही एकक दशक शतक हजार 10,000, म्हणजे ही काय आहे? 42 हजार आहे, बरोबर आहे, 42,000. पहिला पर्याय काय? 42,000. आपल्याला चुकीच्या पद्धतीने म्हणले, म्हणजे हे बरोबर लिहिलेलं आहे. 4,20,000, 4,20,000 आहे काही एकक दशक शतक हजार 10,000 नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे काय आहे? चुकीच्या पद्धतीने लिहिले. तरी पण आपण पर्याय क्रमांक 3 पाहू. 420 शतक, हे 420 आणि हे शतकचे 2 शून्य, हेही 42,000 होते, हेही बरोबरच लिहिलेलं आहे. 4200 दशक, हे 4200 आणि हा दशकचा शून्य म्हणजे हेही 42,000, हे बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय असेल? 42,20,000. हा जो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 हा काय आहे? चुकीचा आहे. समृद्धी, गणेश, स्वराली, संस्कृती, प्रिया, दिया, गणेश, संघर्ष, स्वरा भायगुडे, स्वराली पिंगळे, स्वराली गोरे, संस्कृती शिंदे, स्वराली तोंडले, स्वराज माने, गौरी मंदाडे, श्रेया ठोके, दिया गुंठे. छान, व्हेरी गुड. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 3,20,000, 3,20,000 ही संख्या अंकात लिहायची आपल्याला. तर मग काय करायचं माहिती आहे का? आता आपल्याला लक्षचे दोन घरं असतात, इकडून आपण डावीकडून उजवीकडे जाऊ. लक्षचे दोन घरं झाले, हे कशाचे असतात? लाखाचे किंवा लक्षचे. त्याच्यानंतर हे दोन घरं कशाचे असतात? हजाराचे असतात. त्याच्यानंतर हे तीन घरं एकक दशक शतकचे असतात, बरोबर आहे. मग आता 3 लक्ष हे 0 3 20, फक्त 20 आहे, हे 20. मग इथं हजारच्या ठिकाणी काहीच नाही म्हणजे काय येणार? 0. शतकच्या ठिकाणी काहीच नाही म्हणून काय येणार? 0. मग काय आलं? 3, 00, 020, म्हणजे 3,00,020 ही संख्या अंकामध्ये अशा पद्धतीनं लिहिली जाते. अभय, गौरी, स्वराली, स्वरांजली, प्रिया, आर्यन, संस्कृती, तन्मय, डाके केतकी, आलं का लक्षात? स्वराली पिंगळे, श्रेया ठोके, नित्यश्री, अनुष्का लोंढे, उत्तर देत चला. पनव, दिव्या गिनगिने. पुढं जाऊ आपण. पुढं काय आहे पहा. सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येत सर्वात मोठी एक अंकी संख्या मिळवली तर उत्तर कोणते येईल? सर्वात मोठी 5 अंकी संख्या पहा, 5 अंकी मोठी संख्या कसं लिहितो आपण? किती सोपं आहे, तुम्हाला मी सांगितले. सर्वात मोठी 5 अंकी संख्या कशी लिहितो? कितीही अंकी जर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या विचारलं तर तेवढी वेळेस 9 लिहायचं. काय करायचं? तेवढी वेळेस काय करायचं? 9 लिहायचं. इथं 5 अंकी विचारले म्हणजे 1 2 3 4 5 ही संख्या काय झाली? 99,999. पुढं काय म्हणतंय? सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येत सर्वात मोठी एक अंकी संख्या मिळवली. आता एक अंकी मोठी संख्या, सर्वात मोठी संख्या, एक अंकी मोठी संख्या, एक अंकी मोठी संख्या काय असेल? 9 मिळवली तर उत्तर काय येईल? 99,999 अधिक 9. बेरीज करा. 9 9 18ला 8, हातचा 1, 9 1 10ला 0, हातचा 1, 9 1 10ला 0, हातचा 1, 9 1 10ला 0, हातचा 1, 9 1 10, 1,00,008 हे उत्तर येईल. 1,00,008. आता पहा, या 99,999 मध्ये जरी 1 मिळवलं तरी 1 लाख येते. मग 9 मधला 1 इथं मिळवा, 1 लाख झाले, राहिले किती? 8. आलं का? जेवढ्या अंकी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या विचारल्या तेवढे वेळेस 9 लिहा, उत्तर आपलं येऊन जातं. या ठिकाणी आपल्याला 5 अंकी विचारली होती, 5 वेळेस 9 लिहिलं. या ठिकाणी 1 अंकी विचारली होती, 1 वेळेस 9 लिहिलं. आलं. संस्कृती, संघर्ष, स्वराली, अर्णव, ठोके, ऋषिता, यशस्वी, मांडुळे, दिया, स्वरा भायगुडे. आज शनिवार आहे, चला शनिवार आहे त्याच्यामुळं विद्यार्थी संख्या कमी आहे. पुढं संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते? पहा, या संख्या मालिकेतील आपल्याला क्रम ओळखायचा आहे. आता क्रम कसा आहे हे आपण ओळखू आणि मग त्याच्या ठिकाणी कोणती संख्या येते पहा. या ठिकाणी आपल्याला काय दिलंय? 29,430, त्याच्यानंतर 29,434. आता मला एक सांगा, या 29,430 आणि हे 29,434 पेक्षा मोठी कोणती आहे? म्हणजे अगोदर काय येईल? 29,430, त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे 29,434. मग त्याच्यापेक्षा मोठी काय दिले? 30,060 दिले. आणि मग आता ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठीच येणार इथं. म्हणजे हा काय आहे? चढता क्रम आहे दादा. कोणता क्रम आहे? चढता, म्हणजे वाढत चालले हे. 29,430, 29,434, 30,060.
मग आता या ठिकाणी आपल्याला ह्याच्या पुढची संख्या येईल, कशाच्या पुढची? 30,060 पेक्षा मोठी येईल. आता 30,060 पेक्षा मोठी 29,000 आहे, 30,000 पेक्षा लहान आहे, ही येणार नाही, ही पण 29,000 आहे, येणार नाही. मग आता इथं 30,070 एक आहे आणि 30,040 एक आहे. 30,000च्या दोन संख्या आहेत, पण आपल्याला 30,060 पेक्षा मोठी पाहिजे, ही 60 पेक्षा लहान आहे पर्याय क्रमांक 4. मग काय येईल इथं? 30,070, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर आपलं? पर्याय क्रमांक 3 30,070 येईल. हा चढता क्रम आहे, संख्या वाढत गेलेल्या आहेत. आर्यन सर मला पहिला क्वेश्चन समजला नाही, तर पहिला क्वेश्चन बरं पाहू. पुढं 78 25 43, प्रश्न काय आहे? 78 25 आणि 43 या संख्येत लक्ष, एकक व 10,000 स्थानावर अनुक्रमे कोणते अंक आहेत? अनुक्रमे म्हणले की प्रश्नामध्ये ज क्रम विचारलाय, प्रश्नामध्ये काय विचारलाय? लक्ष, एकक आणि 10,000 हा क्रम विचारलाय, तर आपल्याला याच क्रमाने त्याचे अंक लिहावे लागतील. काय म्हणतोय हे? लक्षस्थानी एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. लक्षस्थानी कोणता अंक आहे? 7 कॉमा, त्याच्यानंतर एकक, एकक स्थानी 3 कॉमा, त्याच्यानंतर 10,000, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, 8. म्हणजे उत्तर काय असेल? 7, 3, 8 हे उत्तर असेल. 7, 3, 8 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? जसा क्रम प्रश्नात विचारलाय त्याच क्रमाने आपल्याला उत्तर द्यायचे, नाहीतर मग आपण उगा इथं 7 आहे, 8 आहे, 3, 7, 8 आणि 3 असं दिलं तर हे चुकतं, आपलं उत्तर योग्य येत नाही. बरोबर आहे का केतकी? स्वराली, प्रिया, स्वरांजली, वेदांत, सोनटक्के, अर्णव, संघर्ष, रोशिता, स्वरा भायगुडे. चला लाईक करत चला, एकतर विद्यार्थी कमी आहेत, लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. नवीन विद्यार्थी जे कोणी असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. हॅलो,
हॅलो, कुठे आहे?
कोण?
ते ऑटोवाले
Wrong number. चला, काय म्हणत होतो कोणतरी, मला पहिला प्रश्न समजला नाही. कोण म्हणत होतं? पहा बाबा इकडे पहिला प्रश्न पहा. या ठिकाणी आपल्याला काय दिलेली आहे संख्या? 25,500 ही संख्या आहे. मग या संख्येला चुकीचं, या संख्येला कसं लिहिता येतं? 25,500 असंही लिहिता येतं आपल्याला, बरोबर आहे. त्यानंतर 25,500 असंही लिहिता येतं. त्यानंतर आपल्याला 255 शतक असंही लिहिता येतं. त्यानंतर 2550 दशक असंही लिहिता येतं. एवढ्या प्रकारे आपल्याला आणखी ह्याला 25,500 एकक असंही लिहिता येतं. एवढ्या प्रकारे लिहिता येतं. मग आता इथं 25,500, हे 25,500 लिहिता येतं, हे चुकीचं आहे का? नाही. 25,500 लिहिता येतं, चुकीचं आहे का? नाही. 255 शतक, हे 255 शतक लिहिता येतं, हे चुकीचं आहे का? नाही. मग इथं 25 लक्ष दिले, मग ही संख्या 25 लाख आहे का? नाही. तर ही 25,500 आहे. आलं, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा चुकीचा आहे. समजलं? चला पुढचा प्रश्न. राहुलने 29,120 रुपयाची गाडी खरेदी केली, या संख्येचे लेखन कोणते? हे 29,120 या संख्येचे लेखन करायचे आपल्याला. तर लेखन करायचं तर ही संख्या कोणती आहे पहा, वाचन करा. ही एकक, दशक, शतक, हजार, 10,000. किती? 29,000, 29,000, 29,120, 29,120, 29,000, हजारच्या ह्याच्यामध्ये काय 29, मग एक शतक म्हणजे 120, 29,120 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? स्वराली, स्वराज, श्रेयस शेवाळे, प्रिया जोगदंड, डाके केतकी, स्वराली पिंगळे, स्वराली तोंडले, स्वराली गोरे, संस्कृती शिंदे, यश. आलं? चला गिनगिने. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येचे वाचन कोणते? आता पहा, सर्वात मोठी 5 अंकी संख्या.
सर्वात मोठी 5 अंकी संख्या 5 वेळेस 9, 1 2 3 4 5. करा वाचन. हे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 म्हणजे काय झालं हे 99,999, 99,999, 99,999 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? वेदांत, प्रिया, संघर्ष, आर्यन, स्वराली, प्रिया, देवेश, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येत सर्वात मोठी 3 अंकी संख्या मिळवली असता उत्तर काय येईल? पहा, प्रश्न सोपा आहे. काय म्हणतंय? सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येत 5 अंकी मोठी संख्या काय येईल? 5 वेळेस 9 लिहा दादा, 1 2 3 4 5. त्याच्यानंतर काय लिहितंय? काय म्हणले? सर्वात मोठी 3 अंकी संख्या, हे 3 अंकी मोठी संख्या, तर 3 अंकी मोठी संख्या काय? 3 वेळेस 9, 1 2 3. यांची बेरीज मिळवली असता उत्तर काय? मिळवा. मिळवायचं म्हणजे बेरीज करायचं. करा बेरीज. किती अंकी मोठी संख्या? 10 अंकी विचारू द्या, 10 वेळेस 9 लिहा. 8 अंकी विचारू द्या, 8 वेळेस लिहा. या ठिकाणी आपल्याला 5 अंकी म्हणले, 5 वेळेस 9 लिहिलं. 3 अंकी म्हणले, 3 वेळेस 9 लिहिलं. मग आता या दोघाची बेरीज करा. 9 9 18ला 8, हातचा 1, 9 1 10 आणि 9 19ला 9, हातचा 1, 9 1 10, 10 9 19ला 9, हातचा 1, 9 1 10ला 0, हातचाला 1, 9 1 10. काय आली? 1,00,998. आता ह्या 99,000मध्ये 999 मिळवले, तोंडी उत्तर येते. एक तिकडे गेलं 1 लाख होते. 99,999 मध्ये एक मिळवले की 1 लाख. मग आता 999 मधून एक तिकडे गेला, इथे राहिले 998, म्हणजे 1,00,998. श्रेयस शेवाळे, देवांश, देवेश, संघर्ष, स्वराली, तोंडले. तोंडले, तुझ्याबरोबर आणखी कोणत्या विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत तुझ्या शाळेतल्या बाकीच्या? चला, शाळेचं नाव टाका. शेवते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, शेवते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका. टाक्याचे किती विद्यार्थिनी आहेत? बाकीचे तुमच्या वर्गातल्या विद्यार्थ्या मित्रांना किंवा मैत्रिणींना सांगा तुमच्या.
पुढचा प्रश्न, एका संख्येच्या लक्षस्थानी, पहा एक संख्या आहे त्याच्या लाखाच्या स्थानी 7 आहे. काय म्हणतंय, हे लक्षस्थानी 7 आहे. एकक स्थानी, हे एकक स्थानी काय म्हणतंय 2 आहे आणि उर्वरित स्थानी म्हणजे उरलेल्या ठिकाणी काय आहे 5 अंक आहे, 5. तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती? पहा आपण काय करू, इथं आपण अशा पद्धतीनं चार्ट मांडू. हे एकक, दशक, शतक, हे एकक दशक शतकचे 3 झाले. त्याच्यानंतर हे हजाराचे 2, त्याच्यानंतर हे लाखाचे 2 घेऊ इथं. मग पहा किती लाख, लाखाच्या ठिकाणी 7 आहे, लाखाचे 2 म्हणजे हे 0 7. एकक स्थानी किती आहे 2 आहे, हे एकक स्थानी 2. मग आता इथं हजार स्थानी काहीच नाही म्हणजे काय असतंय 0 असते, बरोबर आहे. शतक स्थानी काहीच दिलं नाही 0, दशक स्थानी काहीच दिलं नाही 0, म्हणजे 7 कॉमा 0 0 कॉमा 0 0 2 अशा पद्धतीने. मग ती संख्या कोणती झाली 7,00,002. सॉरी, थांबा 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 थांबा, उर्वरित स्थानी 5 अंक आहे हो, उरलेल्या स्थानावर 5 अंक आहे. चला इकडे बघा, इथं 5 आहे म्हणजे हे इथं 7 लक्षस्थानी, हे हजार स्थानी आणि 10,000 स्थानी 5 5 येणार, शतक स्थानी 5, दशक स्थानी 5 आणि मग 2. मग ही संख्या काय झाली 7,55,552, 7,55,000 55,552, 7,55,552. माझी शाळा 8 वाजता आहे. झाला, आपण 2 मिनिट 2-3 प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. काय दिले संख्या 95,352 पहिली संख्या आहे, त्याच्या पुढची संख्या 95,545 म्हणजे हे ह्याच्यापेक्षा मोठी आहे, म्हणजे हा काय आहे चढता क्रम आहे. कसा आहे हा चढता क्रम आहे. त्याच्यानंतर इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि इथं 96,501 आहे, म्हणजे हे संख्या काय आहेत इकडं वाढत गेलेले आहेत. मग आता या ठिकाणी संख्या काय येणार, या संख्येपेक्षा मोठी येणार. कोणत्या 95,545 पेक्षा मोठी येणार आणि या संख्येपेक्षा म्हणजे कोणत्या शेवटची संख्या 96,501 ह्याच्यापेक्षा लहान, या दोन्हीच्या मधली संख्या, या दोन्हीच्या मधली संख्या घ्यायची आपल्याला. 95,545 पेक्षा मोठी आणि 96,501 पेक्षा लहान. मग आता पर्याय पहा. 95,350, आपल्याला 95,545 पेक्षा मोठी घ्यायची. हे 300 आहे, हे बी इथं 300 आहे, येणार नाही. इथं 200 आहे, पण ही कशी आहे? 96,200 आहे. इथं 96,702 आहे. या 501 96,501 पेक्षा लहान पाहिजे, ही मोठी झाली, येणार नाही. म्हणजे इथं काय येणार? 96,270. म्हणजे या 95,545 पेक्षा मोठी आहे आणि 96,501 पेक्षा लहान आहे ही. म्हणजे उत्तर काय येणार इथं? 96,270. मांडुळे देवेश, वेदांत सोनटक्के. 702 येत नाही बाळा, 270 येते. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक 3, 96,270 आलं. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद विद्यालय. चला येलाले सरांना नमस्कार सांगा माझा. बर्गे सरांनी तुमची आठवण काढली होती म्हणून सांगा. पुढचा प्रश्न का आहे? 49 72 52 ही संख्या अक्षरात लिहा. अक्षरात लिहायचे 49 72 52. वाचन करा. एकक दशक शतक, हे एकक दशक शतकचे 3, त्याच्यानंतर हे हजाराचे 2 आणि त्याच्यानंतर हे लाखाचे. म्हणजे काय संख्या असेल हे? 4,97,252. 4,97,252 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. शनिवार आहे, सर्वांना शाळेला जायची घाई आहे. 8 वाजलेले आहेत. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.